काल देगलूर येथे लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त 15 ऑगस्ट रोजी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक chandankamble यांचा गीतगायनाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून देगलूर बिलोली विधानसभेचे आमदार जितेश अंतापूरकर होते. उद्घाटक म्हणून व्यंकटराव पाटील गोजेगावकर होते. प्रमुख उपस्थिती म्हणून देगलूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मारुती मुंडे, उपपोलीस निरीक्षक नरहरी फड सह अनेक पक्षाचे व संघटनेचे नेते यांची उपस्थिती होती. शहरातील नागरिकांची या कार्यक्रमाला मोठी उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजन संघ बेलके यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे रवी गवळी, संजय गवलवाड, अक्षय दिर्डीकर, संतोष गाडीवान, ब्रह्मा कांबळे, जयदीप गाडे, सुरेश गायकवाड, नागनाथ कुद्रे, देविदास सूर्यवंशी, पप्पू बैलके, रफिक सेठ, विशाल जांभळीकर, दीपक तलवारे, ओमकार जांभळीकर, यादवराव बरसमवार, अंकुश बालके, बबलू शेख फुलारी सह आदी यांनी परिश्रम घेतले. पाहूया हा सविस्तर रिपोर्ट.
जीव की प्राण होता. अरे शाळा न शिकलेला मोठा विद्वान होता आणि क्रांतीच्या कुस्तीमधला तो भारी पहिलवान होता.
क्रांतीच्या कुस्तीमधला तो भारी पहिलवान होता. क्रांतीच्या कुस्तीमधला तो भारी पहिलवान होता.
रावसाहेब अंतापूरकर साहेबांनी जे पेरलं ते आज उगवणार आहे. बघा, बघा. हे जे बीज पेरले ते कुणी पेरले? रावसाहेब, आदरणीय स्वर्गवासी रावसाहेब अंतापूरकरांनी जे पेरलं पूर्वी, त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून आदरणीय आपले साहेब या ठिकाणी या समाजाचे पायी ठरले. आणि म्हणून सांगायचंय की रावसाहेब अंतापूरकरांनी जे पेरलं ते उगवणार आहे आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आमचे जितेश भाऊ या समाजाला जगवणार आहे.
या समाजाला जगवणार.
क्योंकि शाहू फुले कबीर का मैं तो हर दिन गुण गाता हूँ और हमेशा उनकी तस्वीर मेरे दिल में समाता हूँ. शाहू फुले कबीर का मैं तो हर दिन गुण गाता हूँ और हमेशा उनकी तस्वीर मेरे दिल में समाता हूँ. अन्ना भाऊ के चरणों में झुक जाता हूँ और भगवान के पहले तो मैं मेरे लहूजी वस्ताद का नाम लेता हूँ.
अण्णाभाऊ म्हणजे एक गरीब घराण्यातला दुबळा शाहीर की ज्याने आज आपल्याला एवढ्या समाजाला एकत्र यायला भाग पाडलं, म्हणजे किती मोठं नाव असेल. अण्णाभाऊ कसे होते? राहणीमान साधी सुधी, एकदम साधी होती. राहणीमान साधी सुधी पण लय तल्लक बुद्धी. राहणीमान साधी सुधी लय तल्लक बुद्धी, पण छोटस गाव वाटे गाव. अरे छोटस गाव वाटे गाव. अरे महाराष्ट्राच्या मातीत मांगाच्या जातीत गाजतय अण्णाभाऊ नाव. राहणीमान साधी सुधी लय तल्लक बुद्धी, छोटस गाव वाटे गाव, छोटस गाव वाटे गाव. पण महाराष्ट्राच्या मातीत या मातंगाच्या जातीत गाजत या नाव अण्णाभाऊ. महाराष्ट्राच्या मातीत गाजत या नाव अण्णाभाऊ. महाराष्ट्राच्या मातीचं आणि मातंगाच्या जातीचं गाजत या नाव अण्णाभाऊ उगच नाही गाजत, कारण गिरणी कामगारांना न्याय देण्यासाठी अण्णाभाऊ ज्यावेळी मुंबईला आले त्यावेळी गिरणी कामगारांचे हाल होते. गिरणी कामगारांना न्याय देण्यासाठी अरे रात रात जागले ते उपाशीच पोटी. गिरणी कामगारांना न्याय देण्यासाठी, गिरणी कामगारांना न्याय रत रत जागले ते उपाशीच पोटी. कैक केली उपोषण, पोटीना अन्नाचा कण, खायला नाही भेटला साधा पाव. अण्णाभाऊंचा एवढा मोठा त्याग आहे आणि म्हणून आज आपण या ठिकाणी अण्णाभाऊसाठी जमलो आहोत. उगाच काय जमलो? कैक केली उपोषण, पोटीला अन्नाचा कण, खायला भेटला नाही साधा पाव. कारण अरे महाराष्ट्राच्या मातीत आणि मागाच्या जातीत गाजतया नाव अण्णाभाऊ. महाराष्ट्राच्या मातीत आणि मागाच्या जातीत गाजतया नाव. आदरणीय व्यंकटेश पाटील गोजेगावकर यांचं देखील आलं फाड. अशा महापुरुषाला जगी नाही तोड. जाता मुंबईला पाहियाल फाड. अरे अशा महापुरुषाला जगी नाही तोड. चळवळ ही केली उभी, अशी अण्णाभाऊची खुबी, चालू ना दिला कुणाचा डाव. हे काम खतरनाक होतं, हे साधं काम नव्हतं. अण्णाभाऊ म्हणजे काम तर खतरनाक होतं. चळवळ ही केली उभी, अशी अण्णाभाऊची खुबी, चालू ना दिला कुणाचा डाव. कारण अरे महाराष्ट्राच्या मातीत आणि मागाच्या जातीत रुपया नाव अण्णा.
अण्णा भाऊ यांनी कशी शाहिरी केली. शाहिरीमध्ये असं काम होतं, काव्य कादंबरी जिवंत कथा ही.
दीपक रमाकांत द्रोणाचार्य, रमाकांत ज्ञानोबा द्रोणाचार्य.
या बाळाकडून बक्षीस आलं. मला बक्षीस तुम्ही द्यावा अशी इच्छा नाही, म्हणजे का की साहेबांनी मला पैसे खूप दिले आदरणीय आमच्या आमदार साहेबांनी, पण हे बक्षीस का की तुमचा सन्मान आहे तो. एका शाहिराचा तुम्ही बक्षीस देऊन सन्मान करता, हे तुमचा सन्मान आहे. आदरणीय आमच्या या दादांनी पण 500 रुपये दिले. काय नाव? देवीदास सरोदे तलवारे, देवीदास तलवारे यांच्यावर 500 रुपये आले. मनापासून आभार, धन्यवाद. बघा, काव्य कादंबरी जिवंत कथा ही, काव्य कादंबरी करी नुसतं अण्णाभाऊ शाहीर नव्हते. बघा, काव्य कादंबरी जिवंत कथा ही, त्यात त्यांनी मांडली, त्यात त्यांनी समाजाची मांडली व्यथा ही. काव्य कादंबरी जिवंत कथा ही, त्यात त्यांनी समाजाची मांडली व्यथा ही. स्तुतीलाही शब्द कमी, जगविख्यात तुम्ही. स्तुतीलाही शब्द कमी, जगविख्यात तुम्ही, तुमच्यामुळे आम्हाला विभाग. आज आम्हाला शाहिरांना कलाकारांना कुणामुळे भाव आहे? त्या अण्णा भाऊंनी धपावर डफावर जर थाप मारलीच नसती तर आमची गाडी आज देगलूरला फिरलीच नसती. आणि म्हणून सांगायचं, स्तुतीलाही शब्द कमी, जगविख्यात तुम्ही, तुमच्यामुळे आम्हाला ही भाव. कारण अरे महाराष्ट्राच्या मातीत अपंगाच्या जातीत गाजतया नाव अण्णा भाऊ. विचारात अण्णांच्या लहुजीच बळ, बळ, बळ. विचारात अण्णांच्या लहुजीच बळ, विचारात अण्णांच्या लहुजींच बळ, विचारात अण्णांच्या लहुजीच बळ, समाजासाठी त्यांच्या जीवाची तळमळ. विचारात लहुजींच्या अण्णांचं बळ आणि समाजासाठी त्यांच्या जीवाची तळमळ. कारण ते ज्यांनी केलं तेच करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. म्हणून सांगायचं की चंदनाने तेच केलं म्हणून आम्हा राज आलं. चंदनाने तेच केलं म्हणून आम्हा राज आलं. आदिनाथा सोसल्यात घाव. माझ्या वडिलांनी घाव सोसले म्हणून हे दिवस बघायला मिळाले. जसं तुमच्या वडिलांनी ते घाव सोसले आणि म्हणून हा समाज तुमच्या मागे बघायला मिळाला. आणि हीच गोष्ट आहे, बापाची किंमत ही लेकाला कधी कळती? ज्यावेळेस तो बाप बनतो त्यावेळेस बापाची किंमत कळती. आणि खरंच आमच्या साहेबांना खऱ्या अर्थाने बापाची किंमत आहे. आणि मला सुद्धा आमच्या वडिलांनी जे सोसलं ते जे दिवस आहेत ते आम्हाला एवढा मोठा स्टेज, एवढे मोठे लोक, एवढा मोठा थाटमाट हे आमच्या वडिलांची पुण्य आहे. म्हणून सांगायचं, चंदनाने तेच केलं म्हणून आता राज आलं, आदिनाथ सोसल्यात घाव. अरे महाराष्ट्राच्या मातीत मातंगाच्या जातीत गाजतया नाव अण्णा भाऊ. राहणीमान साधी नाही तल्लक बुद्धी, राहणीमान साधी सुधी नाही तल्लक बुद्धी. अरे महाराष्ट्राच्या मातीत मातंगाच्या जातीत गाजतया नाव.